Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शहरातील गुरुद्वारा परिसरात झाला गोळीबार. 3 ते 4 जणांनी हा गोळीबार केला आहे. झालेल्या गोळीबारात दोन जण जखमी. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली माहिती. नांदेड शहर गोळीबाराने हादरले. शहरातील गुरुद्वारा गोळीबार झाला आहे. 3 ते 4 जणांनी हा गोळीबार केला आहे. या गोळीबारात दोन जण जखमी झाल्याची माहिती आहे. त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. नांदेड शहरात सकाळी गोळीबाराची घटना घडली. नांदेड शहरातील गुरुद्वारा परिसरात ही घटना घडली आहे. एका खून प्रकरणातील आरोपी 22 जानेवारीपासून पेरोलवर जेलमधून बाहेर आला होता. त्याच्यावर आणि त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या मित्रावर गोळीबार करण्यात आला. दोघांनाही गोळी लागल्यामुळे जखमींना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गोळीबार नेमका कशामुळे झाला, किती आरोपी आहे हे अद्याप स्पष्ट झाले नसून लवकरच या घटनेचा तपास केला जाईल, असे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कालिदास अंतोजी, नांदेड.
एकच लोक विचारा, विचारा.
साहेब, काय घटना घडलेली आहे?
हे खूप इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या. आज जवळपास 10 वाजे समोर एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे. जे गेट नंबर 6 जवळ जे सिख कॉलनी आहे, त्यामध्ये घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे. सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता, ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
किती राऊंड फायर आहे?
राऊंडची आता संख्या म्हणू शकणार नाही. त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास.
जखमी झालेले?
जखमी दोन आहेत. दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता 22 जानेवारीपासून. त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते, कन्व्हिक्टेड आरोपी होता. आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही. खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार.
अशी चर्चा आहे की गुंडा कनेक्शन असं असू शकतो.
चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाच्या इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, पुढे तपासमध्ये समोर येईल.
सर, हिंदी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.